आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच राजकीय वर्तुळातनं सगळ्यात मोठी बातमी, शरद पवार गटाचे अनेक नेते हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत जाण्याची शक्यता आहे. भाजप शिवसेनेविरोधात विधानसभा निवडणूक लढवलेल्या उमेदवारांना अजित पवार ताकद देणार असल्याचं कळतंय. आता अजित पवार गटात अंतर्गत संघर्ष त्यामुळे वाढण्याची शक्यता आहे. तसंच महायुतीमध्ये सुद्धा संघर्ष वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. इकडे आपण बघतोय शरद पवार गटाचे अनेक नेते हे अजित पवारांच्या आणि अजित पवार गटाच्या संपर्कात आहेत. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, अजित पवार यांच्या पार्टीमध्ये पुढील काही दिवसांमध्ये शरद पवारांबरोबर असणारे काही नेत्यांचा पक्षप्रवेश हा जवळपास निश्चित मानला जातोय. त्याच्या दृष्टिकोनातून फार मोठ्या प्रमाणामध्ये हालचाली सुरू आहेत. यामध्ये प्रामुख्याने तीन नावं जे समोर येत आहेत त्यामध्ये भूम परंडामधून शरद पवारांबरोबर साथ देणारे राहुल मोटे हे अजित पवारांबरोबर येतील असं सांगितलं जातं. दुसरीकडे श्रीगोंदा येथील राहुल जगताप हे देखील अजित पवारांच्या पक्षात काही पुढच्या कालावधीमध्ये प्रवेश करतील असं म्हटलं जातं. तर परभणीतील जिंतूर सेलू येथील विजय भांबळे हे देखील शरद पवारांचे साथ सोडून अजित पवारांबरोबर जातील असं म्हटलं जातं. पण या सगळ्या गोष्टींमध्ये हे तिन्ही उमेदवार हे महायुतीच्या विधानसभेचे जे उमेदवार आहेत त्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं तर राहुल मोटे यांनी तानाजी सावंत यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. तिथे शिवसेनेच्या वतीने तानाजी सावंत विजयी झाले होते. दुसरीकडे राहुल जगताप हे आता भलेही शरद पवार बरोबर असले तरी त्यांनी तिथे भाजपाचे श्रीगोंद्याचे जे आमदार आहेत विक्रम पाचपुते यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती आणि तिथे भाजपाचे उमेदवार विजयी झाले होते. तर तिसरे विजय भांबळे यांनी मेघना बोर्डीकर जे राज्यमंत्री आहेत आता भाजपाच्या कोट्यातून त्यांना त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. तिन्ही ठिकाणी महायुतीच्या मित्रपक्षाबरोबर जे निवडणूक लढवणारे उमेदवार आहेत यांना स्वतःच्या पक्षात घेत पुढील कालावधीमध्ये अजित पवार ताकद देऊ पाहतायत आणि स्वतःचा पक्ष विस्तारू करू पाहतायत. नेमक्या याच भूमिकेमुळे कदाचित महायुतीमध्ये टोकाचा संघर्ष वाढण्याची शक्यता आहे. एका बाजूला वेगवेगळ्या मुद्द्यांवरनं महायुतीत धुसफूस दिसून येते नेत्यांमध्ये, दुसरीकडे आता अजित पवार हे स्वतःचा पक्ष वाढवण्याच्या विस्ताराने विशेषतः भाजप आणि शिवसेनेच्या विरोधात ज्यांनी निवडणूक लढवली त्यांना स्वतःच्या स्वपक्षामध्ये घेताना दिसून येत आहेत. आता मुद्दा राहतो तिसरा की अजित पवारांच्या पक्षांतर्गत सुद्धा या संदर्भात मोठा नाराजीचा सूर दिसून येतोय. कारण की मध्यंतरी ज्यावेळेस जिल्हा पदाधिकारी आणि तालुका पदाधिकाऱ्यांशी संवाद अजित पवार आणि तटकरेंनी केला होता त्यावेळेस अनेक नेत्यांनी अजित पवारांना ज्यावेळेस आपली पार्टी अडचणीत होती त्यावेळेस शरद पवारांबरोबर जे गेले होते लोक त्यांना परत एकदा घेतलं जाऊ नये अशा स्वरूपाची भूमिका मांडली होती. पण तरी देखील आता अजित पवार काहींना पक्षप्रवेश देत आहेत, यामुळे सुद्धा नाराजीचा सूर उमटण्याची एक शक्यता वर्तवली जाते.
एका बाजूला अजित पवारांचा पक्षविस्तार होत असताना दुसरीकडे शरद पवारांच्या पार्टीला तडे देणं हा एक अजेंडा जरी असला तरी महायुतीतल्याच मित्रपक्षांच्या विरोधातले जे उमेदवार आहेत त्यांना ताकद अजित पवार देतील आणि यामुळे मोठा संघर्ष परत एकदा अजित पवार विरुद्ध भाजप आणि शिवसेना असा दिसून येणार आहे की काय, अशी एक शक्यता आता वर्तवली जाते. प्रज्ञा.
नक्कीच. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कदाचित अशा पद्धतीचे जे बदल आहेत ते अजित पवार गटाकडून सुरू असल्याची ही चर्चा आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर.